गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील म्हणजे अर्जुन विषाद योग या अध्यायातील पान नंबर 42, ओवी नंबर 235 ते 242. म्हणून कौरव हे विधिजती, मग आम्ही भोग भोग जती, हे असो मात अघडती अर्जुन म्हणे. म्हणून हे कौरव ठार करावे आणि आम्ही त्यानंतर सुखोपभोग घ्यावा, ही गोष्ट घडणे संभव नाही असे अर्जुन म्हणाला. हे अभिमान मंदे भुलले जरी पा संग्रामाले, तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. अभिमानाच्या मदाने उन्नत होऊन हे कौरव युद्धाला सज्ज झाले आहेत, तरी पण आम्हाला आपले हित जाणून घेतले पाहिजे. हे ऐसे कैसे करावे, जे आपुले आपण मारावे, जाणत जाणतांची सेवावे काळकूट. आपणच आपले स्वजन संहारावे असे कसे करावे? माहीत असताना काळकूट विष प्राशन कसे करावे? हाजी मार्गी चालता पुढा सिंहू जाहला अवचिता, तो तव चुकविता लाभ आथी. अहो, जंगलातील रस्त्याने जात असताना जर एखादा सिंह अचानक समोर आला तर त्याला चुकून जाण्यातच शहाणपण आहे. असता प्रकाशू सांडावा, मग अंधकूप आश्रावा, तरी तेथ कवनू देवा लाभू सांगे. देवा, सहजपणाने मिळणाऱ्या उजेडाचा त्याग करून अंधाऱ्या विहिरीत जाऊन राहावे या कृत्यामध्ये सांग बरे कोणता लाभ आहे? का समोर अग्नी देखोनी जरी न वजीचे वसंडोनी, तरी क्षणा एक कवळुनी जाळू शके. किंवा समोर अग्नी पाहून त्याला बाजूला टाकून आपण जर पुढे नाही गेलो तर तो एका क्षणात आपल्याला वेढून जाळून टाकू शकतो.
तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहत, हे जाणता ही केवी येथ प्रवर्तावे. त्याप्रमाणे स्पष्ट दिसणारे दोष अंगावर आदळू पाहत आहेत, ही गोष्ट दिसत असताना या कृत्याला आम्ही कसे प्रवृत्त व्हावे? ऐसे पार्थुतीय अवसरी म्हणे देवा अवधारी, या कल्मषाची थोरी सांगेन तुझा. असे बोलून अर्जुन पुढे म्हणाला, देवा इकडे लक्ष द्या, हे पाप किती भयानक आहे ते आता सांगतो. आजचं ज्ञानेश्वरीचं ऐकणं इथंच थांबूयात. याच्या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.